आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS channel.
D I F I संघटनेचे पूर्णेत रस्त्यासाठी आंदोलन. डेमोक्रॅटिक युथ फेडरेशन ऑफ इंडिया या युवा संघटनेने पूर्णेतील टी पॉईंट आणि रेल्वे रुळाखालील रस्त्यांसाठी आंदोलन केले. पूर्णेतील एकलारे यांच्या इसार पेट्रोल पंप पासून दोन्ही रेल्वे रुळाखालून नांदेड रोडवरील उड्डाण पुलापर्यंतच्या रस्त्याची अवस्था खूप भयानक झालेली असून पूर्णेत असलेला तो रस्ता जणू कधी रस्ताच नव्हता अशा अवस्थेत रूपांतरित झाला आहे. या रस्त्यासंदर्भात डीवायएफआय ने एम आर I D C या कंपनीला तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाला आणि रेल्वे विभागाला निवेदन देऊन वारंवार या कामी पाठपुरवठा केला, परंतु सर्व विभाग त्या संदर्भात टाळाटाळ करत आहे. तिन्ही विभाग हा रस्ता आमच्या अंतर्गत येत नाहीत म्हणून टाळत असतात. याआधी दोन ते तीन वर्षापूर्वी सुद्धा इसार पेट्रोल पंप ते हिंगोली रेल्वे रुळापर्यंतच्या रस्त्यासाठी संघटनेने आंदोलन करून असेच टाळाटाळ या विभागांच्या वतीने करण्यात आली होती. शेवटी डीवायएफआय ने तत्कालीन तहसीलदार टेमकर आणि नंतर जिल्हाधिकारी गोयल यांची या रस्ता करून घेतला होता. पावसामुळे नंतर तो रस्ता उखळला. आता मागील काही महिने संघटना त्या पूर्ण रस्त्यासाठी तिन्ही विभागांकडे पाठपुरवठा करत असून सर्व प्रयत्न निष्फळ ठरताना दिसत आहे. याशिवाय टी पॉईंट येथील रस्ते आणि दोन्ही रेल्वे रुळांमधून ढोणे पांगऱ्याकडे जाणारा रस्ता या सुद्धा निवेदन दिले आहे. आज हे आंदोलन करत तहसीलदार यांना तिन्ही विभागांशी समन्वय साधून यावर उपाय काढून ते सर्व रस्ते त्वरित होतील यासाठी प्रयत्न करावेत अशी विनंती डीवायएफआय या संघटनेने केली आहे. आंदोलन करताना डीवायएफआय चे जिल्हा सचिव नसीर सुलतान कादर, तालुका सहसचिव निर-, निरंजन आनंद खंदारे, गंगाधर गायगुदने, शुभम गायकवाड, आमेर हाजी कुरेशी, हनुमान पवार, वामन पवार, राजू पवार, गंगाधर प्रजापती, सचिन नरनवरे, सुबोध खंदारे, काँग्रेस अल्पसंख्याक शहराध्यक्ष रफिक शेख आणि मोहम्मद युनुस आदींची उपस्थिती होती. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांती महाराष्ट्र NEWS निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
Federation of India D Y F I या युवा संघटनेकडनं टी पॉईंट आणि रेल्वे रुळाच्या शेजारी आपण हे आंदोलन करत आहोत. आम्ही पूर्णेतील जे रस्ते आहेत, विशेषतः टी पॉईंट आणि रेल्वे रुळाखालून गेलेले नांदेडकडे आणि पांगऱ्याकडे गेलेले जे रस्ते आहेत त्या रस्त्यांसाठी आंदोलन हे करत आहोत. या रस्त्यांची खूपच दुरावस्था झालेली आहे. विशेषतः आपण जर पाहिलं, इकडून पांगऱ्याकडून जो रस्ता येतो तिथं तो रस्ता उखळलेला आहे. पंधरा टनाची त्या कपॅसिटी त्या रस्त्याची असताना तिथं तीस पस्तीस टनाचे मोठमोठे रेल्वेचे जे काही आता ते पुलावर टाकणारे ब्रॅकेट्स वगैरे काय म्हणणार त्याला, तर ते सुद्धा तिथून नेल्या जात आहेत. म्हणून त्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. लोकांना दुसरा पर्यायी रस्तासुद्धा नाही. हा जो रस्ता आहे एकदम खराब झालेला आहे. धूळ, खड्डे वगैरे, तिथं अपघातसुद्धा, एक मागे मुलगासुद्धा वारलेला त्या रस्त्यावरती. पलीकडचा नांदेडकडे जाणारा रस्ता, तो रस्ता तर जाण्या येण्या जाण्याच्या लायकीचा सुद्धा राहिला नाही. पावसाळ्यात तर दुरावस्था असतेच, पण उन्हाळ्यातसुद्धा खूप भयंकर त्याची दुरावस्था झालेली आहे. टी पॉईंटला इथला जो रस्ता आहे झिरोकडे जाणारा आणि इकडे या अलीनगर वगैरे क्रांतीनगरकडे जाणारा हा रस्ता मागे सार्वजनिक बांधकाम विभागाने अर्धा अर्धा करून ठेवलेला, यामुळे अपघात होतात. मागे तिथे एक ट्रक पालथलं, एक कार एक चाक खाली एक वर, बाईक्स ज्या आहेत त्यांचासुद्धा अपघात होत असतात. असे विविध अपघात होतात. त्यांच्या मागे आम्ही सातत्याने लागलो आहे, निवेदनं दिलेले आहेत, आंदोलनंसुद्धा केले, तरीसुद्धा दुर्लक्ष करतात. म्हणून आम्हाला आजसुद्धा हा पवित्रा घ्यावा लागलेला आहे आंदोलनाचा. इथून पुढे सुद्धा जर रस्ता लवकर झाला नाही तर आम्ही.